श्रोते हो, कोमेजलेलं फूल या श्री अरुण हरकारे लिखित कथेचा पुढील भाग मी Mandar Dharmadhikari आता आपल्याला सादर करत आहे. त्या दिवशी सुगंधाला हॉस्पिटलमध्ये यायला थोडा उशीरच झाला. जुन्या पेशंटच्या व्हिजिट द्यायच्या होत्या. ती हॉस्पिटलमध्ये आली तेव्हा सिस्टरकडून समजलं खऱ्यांचा फोन आला होता, डॉक्टर प्रधानांचा पण फोन आला होता आणि मिसेस दांडेकरांनी पण फोन केला होता. आणि त्या सर्वांचा एकच प्रश्न होता, पप्पूला अजून डिस्चार्ज का दिला नाही. प्रधान पप्पूचे फॅमिली डॉक्टर होते म्हणून त्यांनी विचारलं होतं. दांडेकर पप्पूचे वडील होते, त्यांना मुलाच्या तब्येतीची काळजी वाटणं साहजिकच होतं आणि दांडेकरांचं कामात मन लागत नाही म्हणून खऱ्यांना काळजी होती. सुगंधानं डॉक्टर प्रधानांना फोन केला. प्रवीण, तुझा फोन आला होता. हो. तुला पप्पूच्या आजाराचं अजून काहीच समजलं नसेल तर त्याला घरी का नाही पाठवत? दांडेकरांना काळजी वाटते. मला अजून काहीच समजलं नाही म्हणून नाही पाठवलं. त्याला इथे अजून काही दिवस ठेवावं लागेल. कशाला? त्याचं ऑब्झर्वेशन करायचं. आता कसल्या टेस्ट करणार आहेस? सगळ्या टेस्ट कराव्या लागतील पुन्हा एकदा. पप्पू इथे काही दिवस राहिला तर काय फरक पडणार आहे? अरे का नाही पडणार? कसा पडेल? दांडेकर म्हणतायत त्याला डिस्चार्ज देत नसेल तर आम्ही तसंच घेऊन जाऊ. दांडेकर की खरे? खरे साहेबांचा पण फोन आला होता. ते म्हणाले पप्पूला चांगल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा. त्यांना म्हणावं त्यांचं मत त्यांच्याजवळच ठेवा. मला तुझ्याशी काही बोलायचं होतं. आज वेळ नाही मला. कधी आहे? दोन चार दिवस तरी. सुगंधा. पण त्यांना आणखी काही विचारायच्या आधीच सुगंधानं रिसिव्हर ठेवला. सुगंधा हॉस्पिटलच्या बाहेर आली. हॉस्पिटलजवळ असलेल्या एका खेळण्याच्या दुकानात शिरली. काही गोष्टीची पुस्तकं आणि सापशिडीचा खेळ वगैरे घेतला आणि घरी जाण्याऐवजी परत हॉस्पिटलमध्ये आली. केबिनमध्ये त्या वस्तू वेगवेगळ्या जागेवर ठेवल्या. मग घरी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी येताच राऊंड मारून पेशंट चेक केले आणि केबिनमध्ये आली आणि नर्सला पप्पूला घेऊन यायला सांगितलं. नर्स पप्पूला घेऊन आली. तो तिच्या खांद्यावरून उतरायलाच तयार नव्हता. तिनं त्याला बळजबरीनं खुर्चीत बसवलं आणि बाहेर गेली. सुगंधानं दार लावून घेतलं. त्याचं लक्ष झेब्राकडे गेलं. त्याचा चेहरा आनंदी बघताच सुगंधाने विचारलं, तुला झेब्रा हवा आहे? हो, पप्पू म्हणाला. सुगंधानं त्याला झेब्रा दिला. काही दिवसांपूर्वी पप्पूनच सांगितलं होतं की शाळेत त्याला झेब्राचं चित्र काढायचं होतं. पप्पू, सुगंधानं विचारलं, तुला सिस्टर आवडते? कोणती? तुला आणलं ती? हो. तुझ्याशी ती चांगलं वागते? हो, त्यानं झेब्राशी खेळता खेळता उत्तर दिलं. सुगंधानं सापशिडीचा बॉक्स काढला आणि पप्पूचं लक्ष त्या बॉक्सकडे गेलं. पप्पू, सुगंधानं विचारलं, तुला आणखी कोण कोण आवडतं? आई, बाबा, मावशी. मावशी कोण? मला सांभाळते ती. पप्पू, आपण सापशिडीचा खेळ खेळूया? हो, पप्पू म्हणाला आणि पुढे सरकला. त्यांना एका हातात झेब्रा घट्ट धरून ठेवला होता. सुगंधानं त्याला कसं खेळायचं ते सांगितलं.
आणि काही मिनिटातच तो खेळात गढून गेला. पप्पू, मावशी तुला कधी रागवते किंवा मारते? हम्म, कधी कधी, पप्पूने खेळता खेळता उत्तर दिलं. कधी? मी शाळेतून आल्यावर जेवलो नाही की रागवते. काय करते ती? भूक नसली तरी जेवायला सांगते. जेवला नाहीस तर म्हणते मी तुझ्याशी खेळणार नाही. एवढंच? पप्पू, तू जेवला नाहीस तर मावशी तुला खेळणार नाही असं म्हणते? हो. आणखी म्हणते मी तुझ्याशी बोलणार नाही. मारते? नाही. कधी म्हणते ऐकलं नाहीस तर मारीन म्हणून? मावशी म्हणते का जेवलं नाहीस तर मारीन म्हणून? नाही. सुगंधा त्याच्याशी बराच वेळ खेळत होती. अजून त्यानं काही सांगितलं नाही. पप्पू, मावशी कधी कधी असं म्हणते का की आई किंवा बाबांना माझं नाव सांगितलं तर मारीन म्हणून? नाही. तुला कधी कोण मारतं? हो. कोणी? रमेशनं. कोण रमेश? आमच्या वर्गातला मुलगा. तो तुला मारतो? हो. का? सुगंधाच्या लक्षात आलं पप्पू घाबरट आहे, त्याला माराची भीती वाटते. काही मुलं अशक्त असतात आणि त्यांना त्याची जाणीव असते. पप्पू, तुला आणखी शाळेत कोण मारतं? बॉबी. मुलगी? हो. तू पण तिला मारतो? हो. मग ती काय करते? रडते. आणखी तुला कोणी मारतं? नाही. आई बाबा? नाही. तू कधी पडला होतास? म्हणजे पडल्यानंतर खूप लागलं? नाही. खूप दिवस झाले तुझे बाबा घर बदलणार होते, माणसं सामान न्यायला आली होती, तू जिन्यात पडलास, आठवतं तुला? नाही. तू जिन्यावरून खाली पडलास, तुझ्या पायाला लागलं, काय आठवत नाही? नाही. बराच वेळ झाला होता, त्याला जास्त वेळ तिथे ठेवणं धोक्याचं होतं. पप्पू, चल आता आपण तुझ्या रूममध्ये जाऊ. डॉक्टर, काय? आपण आणखी थोडा वेळ खेळूया ना? पप्पू, मला तुझ्यासारखं आणखी मुलांना तपासायचं आहे, ती माझी वाट बघत बसतील. आपण नंतर खेळूया? नक्की? हो, नक्कीच नक्कीच. सुगंधानं त्याला उचललं आणि रूममध्ये घेऊन आली. खेळामुळे पप्पू जवळ आला होता. त्यानं काही सांगितलं नव्हतं, वेळ फुकट गेला होता. सिस्टरनं डॉक्टर प्रधानांचा फोन आल्याचं सांगितलं. सुगंधानं रिसिव्हर उचलला, म्हणाली, हॅलो प्रवीण. हां, मी तुझ्याशी बोलायचं ठरवतोय. काय झालं? दांडेकरांचा फोन आला होता, मी त्यांना कारणं सांगून थकलो. पप्पूला तू आणखी किती दिवस ठेवणार आहेस? थोडं ऑब्झर्वेशन करायचं आहे ना, चार पाच दिवस तरी लागतील. तू नक्की काही कारण सांगितल्याशिवाय दांडेकर थांबायला तयार नाहीत. चार पाच दिवस तरी ठेवावं लागेल. मी प्रयत्न करतो, पण मला नाही वाटत ते ऐकतील. हे बघ सुगंधा, पप्पू दांडेकरांचा मुलगा आहे, तुझा नाही. मला माहिती आहे, सुगंधा म्हणाली. सुगंधा, दांडेकरांना मी समजवलं आहे, पण ते ऐकायला तयार नाहीत. तू त्यांना डिस्चार्ज दे, नाहीतर ते जबरदस्तीने घेऊन जातील. सुगंधानं रिसिव्हर ठेवला तेव्हा तिची छाती धडधडत होती. पप्पूला मार लागलाय या नुसत्या संशयावर काहीच करता येत नव्हतं.
पप्पूला ते घेऊन जाणार होते, पण पप्पूला अटॅक येण्याचं कारण लवकर शोधून काढलं नाही तर तो जास्त दिवस जगणार नाही याची तिला खात्री होती. काय करावं ते तिला सुचत नव्हतं. नेहमीप्रमाणे सुगंधानं हॉस्पिटलचा राऊंड आटोपला. काही आउटडोअर पेशंट तपासले आणि केबिनकडे जायला लागले. तेवढ्यात मागून कोणीतरी ओरडलं, डॉक्टर. सुगंधानं वळून बघितलं तर एक छोटी मुलगी आली होती, बेबी नावाची. तिचे वडील हाक मारत होते. त्यांच्या हातात बेबी होती. डॉक्टर, हिला बघा, ही कसं करते, माझ्या केबिनमध्ये या. बेबीचे वडील सुगंधाच्या मागे जायला लागले. त्यांच्या मागे बेबीची आई होती. सुगंधानं बेबीला तपासलं, काय आढळलं नाही विशेष. काय झालं, तुम्ही का घाबरलेला तेवढे? आज त्यांनी बघितलं, बेबीची आई म्हणाली. बेबीला फिट आली ते त्यांनी स्वतः बघितलं. फार भयंकर होतं हो ते. माझी बेबी झटके देत होती. मी तिला बरं करण्याकरता काहीच करू शकत नव्हतो. तिला परत असा अटॅक यायला नको. तुम्हाला काय करायचं असेल तर करा, मी वाटेल त्या फॉर्मवर सही करतो, पण तिला वाचवा. हे बघा, सुगंधा म्हणाली, मागे आपण या विषयावरती बोललो होतो. डॉक्टर माफ करा, मी त्यावेळेस तुम्हाला वाटेल ते बोललो होतो. तुम्ही म्हणालात ऑपरेशनमुळे बेबी दगावण्याची पण शक्यता आहे. मला ते सहन झालं नाही, पण आता माझी काही पण करायची तयारी आहे. हे बघा, हिला पुन्हा तपासावं लागेल, औषधं द्यावी लागतील, पुढचा उपचार करावा लागेल. तुम्ही सही केली की बेबी बरी होईल असंच नाही आहे. काही पण करा डॉक्टर, तिला वाचवा आता. ठीक आहे, सुगंधा म्हणाली, मी तिला ॲडमिट करून घेते, काय करायचं ते आपण ठरवू. अच्छा, बेबीचे वडील म्हणाले. सुगंधानं बेबीला ॲडमिट करून घेतलं. बेबीचे आई वडील बेबीजवळ बसून अश्रू ढाळत होते. सुगंधानं आणि दोन स्पेशालिस्टना रिपोर्ट दाखवले. डॉक्टर कुलकर्णी म्हणाले, मला वाटतं लवकर ऑपरेशन करायला हवं, नाहीतर पेशंटचं काही खरं नाही. सुगंधानं बेबीच्या आईवडिलांना सगळं समजावून सांगितलं. ट्यूमर म्हणजे फोड एवढा वाढला आहे की मेंदूत कुठपर्यंत शिरला आहे ते बघायला हवं. मेंदूत? हो, मेंदूला अपाय न करता तो फोड काढायला हवा. बेबीच्या वडिलांनी डोळे मिटून घेतले, डोकं हलवलं. हे बघा, आपल्याला ऑपरेशन करायला हवं, दुसरा उपाय नाही. पण डॉक्टर, बेबीचे वडील म्हणाले, एवढ्या लहान वयात डोक्याचं ऑपरेशन. हे बघा, आम्ही जे सांगतोय ते तुम्हाला पटलं पाहिजे आणि आम्हाला जे समजलं तेवढंच आम्ही सांगू शकतो आणि करू शकतो. ऑपरेशन केल्यानंतर काय होईल? हे बघा, हे ब्रेनचं ऑपरेशन आहे. अशा ऑपरेशनमध्ये निश्चित काहीच सांगता येत नाही. बेबीच्या वडिलांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. आई रडायला लागली. बेबीचे वडील शेवटी म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला हवं ते करा, तुम्हाला या फॉर्मवर सही करावी लागते. बेबीच्या वडिलांनी सही केली. विचारलं, ऑपरेशन कधी करणार? उद्या सकाळी. बेबीचे आई वडील निघून गेले. तिचे बाबा तिला भेटायला गेले आणि म्हणाले, तुला त्रास होणार नाही, झोप लागेल, तुला बरे करतील ते. बेबी हसली. ते वाकले आणि बेबीचा पापा घेतला. बाबा, तुमची दाढी टोचते हो, बेबी म्हणाली आणि हसली. त्यांनी बेबीला जवळ घेतलं आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं.
आई बाबा दोघंही हॉस्पिटलच्या बाहेर गेले आणि बेबी रडायला लागली. मग बेबीला त्यांनी शांत केलं. तेवढ्यात दार ढकलण्याचा आवाज आला. तिने बघितलं, दरवाजात एक पाच वर्षाचा मुलगा उभा होता. बेबीकडे बघत होता. बेबीच्या रूममध्ये आला, म्हणाला, माझं नाव पप्पू, तुझं? बेबी. तू पण आजारी आहेस? हो, पण मी आता बरी होणार आहे. डॉक्टर माझं ऑपरेशन करणार आहेत. तू शाळेत जातेस? पुढच्या वर्षी जाणार आहे, आई म्हणत होती. नाव घालायचं आहे. मी पण सिनियर के जीला आहे. म्हणजे म्हणजे पुढच्या वर्षी मी पहिलीत जाईन. तू पण लहान दिसतो. नाही नाही, मी मोठा आहे. मग आता का नाही शाळेत जात? आता मी पण बरा झालो की शाळेत जाणार. तुझं पण ऑपरेशन करणार आहेत? माहीत नाही. मग बरा कसा होशील? तसाच. आई बापांनी सांगितलं आहे. डॉक्टर सोमाणी पण म्हणत होत्या. मला पण डॉक्टर सोमाणी आवडतात. माझं ऑपरेशन झालं की मी बरी होईन. ही तुझी बाहुली आहे? हो, बघू मी. बेबीनं काही वेळ विचार केला, मग बाहुली पप्पूला दिली. पप्पूने ती घेतली आणि म्हणाला, आमच्या घरी बाहुल्या नाहीत, माझ्या घरी आहेत खूप. आपण बाहेर खेळायला जायचं? नाही, नको, नर्स जाऊ देणार नाहीत. पप्पूला राग आला. तो दाराकडे वळला. आपण इथेच खेळायचं? काय खेळणार? विमान. मी विमान चालवीन, तू पलंगावर बस. चालेल. तू कधी बसली होतीस विमानात? नाही. तू? एकदा बसलो होतो, दिल्लीहून मुंबईला आलो तेव्हा. अच्छा. पप्पू पलंगावर उभा राहिला आणि त्यानं विमानाचा आवाज काढायला सुरुवात केली, जसं काही तो विमानानं बेबीला दिल्लीला नेत होता. तेवढ्यात नर्स आली. पप्पू, ती म्हणाली, दूध घ्यायला चल. मला दूध नको, पप्पू म्हणाला, पण नर्सनं त्याला उचलून घेतलं. मी परत येईन ना, पप्पू बेबीला म्हणाला. बेबी बराच वेळ बाहुलीशी खेळत बसली. थोड्या वेळाने तिचे आई बाबा आले. थोडं खाऊन झालं, मग तिला झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी बेबीला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. तो ट्युमरचा भाग होता तो टेस्टसाठी नेण्यात आला. काही वेळातच त्याचा रिपोर्ट आला. कॅन्सर? सुगंधाने विचारलं. डॉक्टरांनी होकारार्थी मान हलवली आणि मग परत ऑपरेशनला सुरुवात झाली. शक्य असेल तेवढा कॅन्सर पसरलेला भाग काढून टाकायचा होता. जवळजवळ दोन तास ऑपरेशन चाललं होतं. ऑपरेशन संपल्यावर सुगंधानं डॉक्टरांना विचारलं, तुम्ही कॅन्सर पसरलेला सगळा भाग काढला? नाही, मेंदूत बरंच खोलवर जखम आहे, जास्त धोका होईल. तुम्हाला काय वाटतं? ऑपरेशनला ॲक्च्युली खूपच उशीर झाला आहे. आधी काही केलं असतं तर वाचण्याची शक्यता होती. मला वाटतं ती दोन एक महिने काढेल. सुगंधानं मान हलवली. आता मुलीच्या आईवडिलांना सांगायचं होतं. बेबीचे आईवडील शांतपणे ऐकत होते. जणू त्यांचे अश्रू संपून गेले होते. मला माहीत होतं, मला कल्पना आली होती, बेबीचे वडील म्हणाले. बेबीची आई रडायला लागली. बेबीच्या वडिलांनी तिच्या पाठीवरून हात फिरवायला सुरुवात केली. आम्ही तिला बघू, आता ती बेशुद्ध अवस्थेत असेल, सुगंधा म्हणाली. चालेल, तरी बघतो एकदा.
दोघं बेबीच्या बेडजवळ आले. बेबीच्या डोक्याला पूर्ण बँडेज गुंडाळलं होतं. तसाच ते बेबीचा चेहरा बघत होते. थोड्या वेळानं ते बाहेर आले. बरं झालं, तिला आता झोप शांतपणे लागली आहे, बेबीची आई म्हणाली. पण तिला सांगायचं काय? आपण खोटं बोलू, बेबीचे आई वडील म्हणाले आणि बाहेर बेंचवर येऊन बसले. खरे साहेब केबिनमध्ये बसले होते आणि बदामे बसले होते. काय म्हणता? खऱ्यांनी आश्चर्यानं. डॉक्टर सोमाणींना वाटतं दांडेकरांनी मुलाला मारलं, त्यामुळे त्याच्या कवटीला क्रॅक आलाय. होय साहेब, बदामे म्हणाले. कुलकर्णी काही बोलले नाहीत? काय बोलणार साहेब, सगळं काम तीच बघते. कुलकर्णी नुसते नावाला आहेत. ठीक आहे, खरे म्हणाले, तुम्ही जा, काय करायचं ते मी बघतो. बदामे गेल्यावर बराच वेळ ते विचार करत होते. सुगंधा सोमाणीला धडा शिकवायला होता. प्रमोशन दिलं तरी घ्यायला तयार नाही. दांडेकरांवर वाटेल ते आरोप करते. शिवाय हॉस्पिटलमध्ये ही सोय नाही ती सोय नाही अशी आरडाओरडा करत असते. दांडेकरांची बदनामी केली ती हॉस्पिटलमध्ये पसली असणारच. खऱ्यांनी रिसिव्हर उचलला, नंबर फिरवला आणि हॅलोचा आवाज येतात म्हणाले, दांडेकर. काय साहेब? माझ्या केबिनमध्ये या, तुमच्याशी बोलायचं आहे. येतो साहेब. काही वेळात दांडेकर खरे साहेबांच्या केबिनमध्ये पोहोचले. Good morning sir. Good morning, बसा. दांडेकर, मला वाटतं मी नेहमी तुम्हाला आपला समजत होतो. हो सर, आणि माझ्या मिसेस पण तुमच्या मिसेसला मुलीसारखं मानतात. येस सर, माझ्या मिसेसना खूप आदर आहे तुमच्याबद्दल आणि तुमच्या मिसेसबद्दल. मला वाटतं मी पण तुमच्याकडून थोडी प्रामाणिकपणाची अपेक्षा करायला हरकत नाही. सर, आपण काही पण सांगा, मी कसंही करून ते पूर्ण करीन. आपण इथे नसताना आपल्या डिपार्टमेंटला काही भानगड झाली असावी याचा त्यांना संशय आला. मी नेहमीच प्रामाणिकपणे काम करत आहे. कोणी म्हणत असेल की मी अप्रामाणिकपणा दाखवला आहे तर तो खोटं बोलतो आहे. दांडेकर, तुमच्याविषयी एक विचित्र ऐकायला मिळालं. काय सर? नक्की समजलं नाही, पण मी ऐकलं की तुम्ही तुमच्या मुलाला मारलं, त्यामुळे त्याला अटॅक येतात. हे खोटं आहे सर, दांडेकर ओरडून म्हणाले. आज ते पहिल्यांदाच एवढ्या मोठ्याने ओरडलं ते. तिनं माझ्यावर पण असाच आरोप केला होता. मी नकार दिला. ती ती कोण? ती डॉक्टर सुगंधा सोमाणी. मागे मला तिने बरेच प्रश्न विचारले, जशी काही तिला माझ्याविरुद्ध केसच तयार करायची होती. पप्पूशी खेळताना त्याला माझ्यातून कधी मार लागला असेल असं ती म्हणाली. तसं कधीच झालं नाही. मी तिला स्पष्टपणे सांगितलं. आजपर्यंत सर मी त्याला कधी चपटी मारली नाही, कारण मारण्याचा प्रश्नच येत नाही. आधीच तो अशक्त आहे. तुम्हाला वाटतं का सर मी एखादा क्रूर माणूस आहे म्हणून? खरे साहेबांनी काही वेळ दांडेकरांकडे बघितलं. हे तुम्ही शपथेवर सांगू शकता? हो सर, तुम्ही म्हणाल त्याची शपथ घेतो. माझा तुमच्यावर विश्वास आहे, खरे म्हणाले. काही वेळाने दांडेकर गेले. मग त्यांनी ऑपरेटरला सांगितलं, डॉक्टर प्रधान कुठे असतील त्यांना शोधून काढ आणि मला फोन करायला सांग. काही वेळाने डॉक्टर प्रधानांचा फोन आला. डॉक्टर प्रधान, यस सर. हल्ली तुम्ही व्हिजिटला जाता की नाही? हो जातो सर. माझ्या घरी याल? सर मी लहान मुलांचा डॉक्टर आहे आणि आपल्या घरी तुमच्याशी बोलायचं आहे. पण साहेब आज मी बिझी आहे, माझे पेशंट.
मला तुमच्या पेशंटविषयीच बोलायचं आहे, महत्त्वाचं आहे. ठीक आहे, येतो मी. किती वाजता? नऊ, साडेनऊ. नऊला येतो सर. बरोबर नऊ वाजता डॉक्टर प्रधान साहेबांच्या घरी आले. प्रधान, मी बोलवलं तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, पण मला काही विचारायचं आहे. मला सांगता येण्यासारखं असेल तर नक्की सांगेन सर. तुम्ही मला सांगायलाच हवं असं नाही, पण दांडेकरांना विचारलं तर ते सांगतील की माझ्या प्रश्नाची उत्तरं द्यायला तुम्हाला काहीच हरकत नाही. तुम्ही पप्पूला तपासलंय? हो, बऱ्याच वेळा. मला प्रामाणिकपणे सांगा डॉक्टर की त्याला तपासताना तुम्हाला त्याच्या अंगावर एखादी जखम किंवा ओरखडा दिसला, किंवा वडिलांनी त्याला खूप मारलं असेल असं आढळलं तुम्हाला? तो प्रश्न ऐकला आणि खरे साहेबांनी आपल्याला का बोलवलं असं याचं कारण प्रधानांच्या लक्षात आलं. नाही सर, मला असं कधी आढळलं नाही. मला हेच विचारायचं होतं, खरे म्हणाले आणि गप्प राहिले. बोलणं संपलं असल्याची ती खूण होती. पण प्रधान म्हणाले, मला खूण आढळली नाही याचा अर्थ सोमाणींचा निष्कर्ष चुकीचा आहे असं होत नाही. सोमाणी हुशार आहे, त्यांना अनुभव आहे. मला तुमच्या आणि सोमाणींच्या संबंधाची कल्पना आहे. आमची मैत्री आहे सर, पण याचा अर्थ तिच्या मेडिकल नॉलेजविषयी मला खात्री नाही असं नाही. डॉक्टर, मी विचारलेला प्रश्न विचित्र होता. त्याचं उत्तर देताना तुम्हाला वाईट वाटणार हे मला माहिती आहे. तुम्हाला तिच्या बाजूनं बोलण्याची गरज नाही. योग्य असेल ते मी करणारच आहे. पण डॉक्टर, तुमच्यापेक्षा वयानं मोठ्या असलेल्या व्यक्तीचं मत ऐकणं तुम्हाला आवडेल? तुम्ही फक्त हा विचार करा की त्या मुलाचं तिला एवढं का आकर्षण वाटावं? ती तुमच्याशी लग्न का नाही करत? तुमच्या जागी मी असतो तर आधी याचा विचार केला असता. खरे आपल्या खाजगी आयुष्यात डोकरतायत हे लक्षात आल्यावर प्रधान म्हणाले, आपले प्रश्न विचारून झाले असेल तर सर मी निघतो. प्रधान गेल्यानंतर खरे साहेबांनी दांडेकरांच्या घरी फोन केला. दांडेकर, तुम्ही पप्पूला हॉस्पिटलमधून हलवा. मी तुम्हाला दुसऱ्या डॉक्टरांचा पत्ता सांगतो, त्याला त्याच्याकडे घेऊन जा. फडके नावाचे माझे एक मित्र आहेत, ते चिल्ड्रन आणि ब्रेन स्पेशालिस्ट आहेत. नंतर त्यांनी सेक्रेटरीला फोन केला. म्हणाले, उद्या मला आठवण करा, हॉस्पिटल कमिटीला पत्र लिहायचं आहे. पुढच्या मीटिंगमध्ये डॉक्टर सोमाणींना सस्पेंड करायचा ठराव मांडायचा आहे. फोन केल्यानंतर खरे साहेबांना असं बरं वाटलं. आता डॉक्टर सोमाणींचा काटा दूर होणार होता. सगळं आपलं ऐकत असताना ही शहाणपणा दाखवत होती. आपल्याविरुद्ध जाण्याचा काय परिणाम होतो ते आता सर्वांना दिसणार होतं. दुसऱ्या दिवशी सुगंधा हॉस्पिटलमध्ये आली तेव्हा केबिनमध्ये मिसेस दांडेकर बसल्या होत्या. सुगंधाला बघताच त्यांनी रागाने विचारलं, तुम्ही आम्हाला का छळताय? सुगंधानं काही उत्तर देण्याच्या आधीच त्या म्हणाल्या, अगदी पहिल्यांदा मी तुम्हाला भेटले तेव्हापासून तुम्ही माझ्या विरुद्धच आहात. मला पप्पूला बघायची सुद्धा तुम्ही परवानगी दिली नाहीत. पण आता यानंतर माझ्या संसाराची मी धूळधाण होऊ देणार नाही. माझ्या मिस्टरांनी कितीतरी वर्ष केले तेव्हा तो कुठे त्यांना आताचा चान्स मिळतोय, त्यामुळे आम्ही तो घालवणार नाही. मिसेस दांडेकर सुगंधा म्हणाली, तुमच्या मिस्टरांचं करिअर खराब करण्याची मला काहीच गरज नाही.
मग तुम्ही सगळ्यांना का सांगताय की पप्पूच्या वडिलांनी त्याला मारलं म्हणून त्याला अटॅक येतो? मी कोणाचंच नाव सांगितलं नाही. काय घडलं असावं याचा अंदाज केला आहे. तुम्हाला तो करण्याची गरज नव्हती. इलाज करायचा होता. जमलं नाही तर नाही म्हणून सांगायचं. उगाच आम्हाला बदनाम करून काय मिळालं होतं? मिसेस दांडेकरांचा राग अनावर झाला होता. अशा परिस्थितीत आपण काय बोलतो याचा भान माणसाला राहत नाही हे सुगंधाला माहीत होतं. हे बघा, माझ्यामुळे तुम्हाला काही त्रास झाला असेल तर मला माफ करा. तुमचं नुकसान झालं असेल तर काय केल्यामुळे ते भरून येईल ते मी तयार आहे त्याच्यासाठी. सुगंधा क्षमा मागते हे बघून दांडेकरांचा राग कमी झाला. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. काय झालं? सुगंधानं विचारलं. तुम्ही एवढ्या का चिडलाय? काही मागवू का चहा वगैरे? नको नको, दांडेकर म्हणाल्या. त्यांच्या मनावर खूप टेन्शन आहे हे सुगंधाने ओळखलं. त्यांना बोलायला लावलं तर ते कमी होणार होतं. काय झालं सांगा, निदान तुमच्या पप्पू करता तरी मला समजणं भाग आहे. खरे साहेबांनी काय केलं माहिती आहे? दांडेकरांनी विचारलं. त्यांनी यांना शपथ घ्यायला लावली, पप्पूला मारलं नाही म्हणून. खरे साहेबांनी एकदा विश्वास ठेवला की खूप ठेवतात. विश्वासघात केला की सगळं संपलं. हा फक्त त्यांच्या किंवा माझ्याकरता नाही तर पप्पूच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आम्ही खरे साहेबांना खुश ठेवण्याकरता काय केलं नाही? यांनी वाटेल तेवढे कष्ट केले. मी त्यांच्या मिसेस म्हणाले तसे नाचले. मला पप्पूजवळ राहावंसं वाटत नसेल, पण मिसेस खऱ्यांचा फोन आला की मी धावायचे. दिवस नाही बघितला, रात्र नाही बघितली. मला प्रेम हवंय ते पप्पूचं, पप्पूच्या बाबांचं. त्यांच्याकरता मी धडपडत असते. मला माहेरी कोणीही प्रेमाने वागवलं नाही. बाबांना मुलगा हवा होता, पण मी जन्माला आले. काही वर्षांनी बाबा वारले. माझा भार आईवर पडला. आईनं मला बरंच शिकवलं, कसं वागायचं, कसं राहायचं. मला ती नेहमी म्हणायची, हे बघ, प्रेमात पडायचं असेल तर एखाद्या महत्त्वाकांक्षी माणसाच्या प्रेमात पड, तरच कुठे फायदा होईल. मला दांडेकर भेटले, ते खूप पुढे जाणार आहेत हे मी ओळखलं. त्यांनी लग्नाचं विचारलं, मी लगेच होकार दिला. आमचं लग्न झालं. मला वाटायचं आम्हाला दोन मुलं दोन मुली असाव्यात. यांना पण मुलांची खूप आवड आहे. पण पप्पू झाला आणि डॉक्टरांनी सांगितलं दुसरं मूल होणं धोक्याचं आहे, आणि यांनी ते सगळं सहन केलं. तुम्हाला आणखी मुलं होणार नाहीत हे समजलं तेव्हा ते काहीच बोलले नाहीत? नाही. त्यांचं पप्पूवर प्रेम आहे. नशिबानं एक मुलगा झाला तेच खूप झालं असं म्हणायचं आहे. तुम्हाला काही पण वाटू द्या, त्यांचं पप्पूवर खूप प्रेम आहे. त्यांचं पप्पूवर प्रेम नाही असं मी कधीच नाही म्हणत. ते पप्पूला मारतात असं तुम्ही म्हणालात. त्याच्या कवटीला चीर आहे, तो पडला असणार किंवा कोणीतरी मारला असणार. मी फक्त काय ते सांगितलं. पण खरे साहेबांना वाटलं तुम्ही आम्हाला बदनाम करताय. मी असं का करीन? तुम्ही माझ्या पेशंटचे आई वडील आहात. तुम्हाला त्रास देऊन मला काय मिळणार आहे? पण दांडेकर, मला सांगा, तुमची डिलिव्हरी प्रीमॅच्युअर झाली? तुमच्या मिस्टरांना सशक्त मुलाची आवड होती. आपल्याला अशक्त मुलगा झाला, आता मिस्टर चिडतील असं तुम्हाला नाही वाटलं?
नाही, तसे ते खूप समजूतदार आहेत. माझ्यावर त्यांचं प्रेम आहे. पण तुमच्याकडून त्यांच्या अपेक्षा होत्या, तुम्ही त्यांचा अपेक्षाभंग केलात. नाही नाही, मी त्यांचा कधीच अपेक्षाभंग केला नाही. मी त्यांच्याकरता खूप केलं आणि करते पण आहे. मी तुम्हाला तेच सांगते, तुम्ही पप्पूच्या बाबांना दुखवण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला त्याची फळं भोगावी लागतील. पण समजा, सुगंधानं न चिडता विचारलं, पप्पूमुळे तुमच्या मिस्टरांचं करिअर खराब झालं तर? पप्पूमुळे? पप्पूमुळे त्यांच्या करिअरवर काय परिणाम होणार आहे का? वेळ भरण्यापूर्वी जन्माला येणं, त्यामुळे अशक्त राहणं, त्याची सारखी काळजी वाटणं, आपला मुलगा एखादा स्पोर्ट्समन होईल की नाही अशी काळजी वाटणं, तो सारखा आजारी राहणं, हे सगळे मनात विचार येतात की खूप टेन्शन निर्माण होतं, हे निश्चित. कारण तुम्हाला हे वाटतं ते चुकीचं आहे. खरे साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे त्याला एखाद्या मोठ्या अजून डॉक्टरकडे दाखवा. जो काही खर्च आहे तो करण्याची त्यांची तयारी आहे. ते पप्पूच्या बाबांना भरपगारी रजा द्यायला तयार आहेत. म्हणाले तो इथे बरा होत नसेल तर त्याला फॉरेनला घेऊन जा. त्यामुळे पप्पूमुळे मला किंवा मिस्टरांना मनस्ताप होत असेल हा विचार तुम्ही मनातनं काढून टाका. आमचे आणि खरे साहेबांचे अगदी जवळचे संबंध होते, पण तुम्ही मध्ये आलात आणि ते खराब करण्याचा प्रयत्न केलात. पण मी तुम्हाला परत सांगते, असं काही करू नका, तुम्हाला जड जाईल. एवढं बोलून मिसेस दांडेकर उठून उभा राहिल्या आणि दांडदेशी दरवाजा आपटून बाहेर गेल्या. त्या गेल्यानंतर बराच वेळ सुगंधा विचार करत होती.